नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव संजय जाधव, मी बुस्टर प्लांट जेनेटिक्स या कंपनीचा प्रतिनिधी. तर आज आपण धावंडा या गावामध्ये आलेलो आहोत आश्रय 7777 या वाणाबद्दल जाणून घेण्यासाठी. तर भाऊ, प्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव जयवंत भास्करराव देशमुख, राहणार धावंडा, तालुका माढा, जिल्हा वाशिम. माझा मोबाईल नंबर आहे 8605027403.
तर या बुस्टर आश्रय 7777 या वाणाबद्दल शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
बुस्टर आश्रय 7777, माझं असं सर्व शेतकऱ्यांना असं की सांगणं आहे की बुस्टर डोस हा 7777 प्रत्येका शेतकऱ्यांनीच हा सोयाबीन खूप उत्पादन देणार आहे आणि याच्यावर प्रादुर्भाव म्हणजे अळी प्रमाण कमी आहे आणि मला जास्तीत जास्त याचा म्हणजे मेहनत कमी करावं लागते आणि उत्पादन जास्त आहे.
तर तुम्हाला एका एकरामध्ये एकरी उत्पादन किती आलेलं आहे?
मला एकरी 10 क्विंटलचं उत्पन्न झालेलं आहे.
अच्छा, तर जयवंत भाऊचं म्हणणं आहे की एका एकरामध्ये यांना 10 क्विंटलचं उत्पादन घेतलेलं आहे. तर शेतकऱ्यांना अजून काही तुम्हाला सांगायचं आहे?
मला शेतकऱ्यांना आवर्जून सांगायचं आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी 7777 सोयाबीन प्रत्येक शेतामध्ये प्रत्येकाने लावावं अशी माझी नम्रतेची विनंती आहे.
तर भाऊ, तुम्ही खूप चांगलं मार्गदर्शन दिलं, त्याबद्दल.